बारावीत शिकणाऱ्या पोरींना जर जिजाऊ माहीत नसतील, सावित्री माहीत नसतील तर काय कमवलं? त्याला शिक्षण म्हणतात. अरे ज्या सावित्रीनं शिक्षणाची द्वारे उघडी करून दिलीत त्या मुलींना जर सावित्री कळत नसेल तर काय अर्थ आहे आपल्या शिक्षणाचा? पैसा कमवण्यासाठी शिकता फक्त, या जीवनाचं तत्वज्ञानच कळलं नाही तर काय अर्थ आहे हो? म्हणून संतांनी आम्हाला हे तत्वज्ञान शिकवलं. मग तुकोबाराय काय म्हणतात, या संतांचे काय उपकार सांगू की यांच्या चरणी जीव जरी दिला तरी त्यांचे उपकार फिटत नाही. अभंगाच्या दुसऱ्या चरणावर
काय द्यावे त्यासी भावे उतराये, काय द्यावे त्यासी भावे उतराये,
काय द्यावे यासी भावे उतरावे, काय द्यावे यासी भावे उतरावे,
काय द्यावे त्यासी भावे उतराये, काय द्यावे त्यासी भावे उतराये,
काय द्यावे यासी भावे उतरावे, काय द्यावे यासी भावे उतरावे.
ठेवितो हा पायी, ठेवितो हा पायी, हो ठेवितो हा पायी जीव थोडा, काय द्यावे त्यासी भावे उतराये, काय द्यावे त्यासी भावे उतराये,
ठेवितो
हा पायी,
ठेवितो हा पायी, ठेवितो हा पायी जीव थोडा,
काय द्यावे त्यासी
भावे उतराये,
काय द्यावे
त्यासी भावे उतराये.
उतराये.
काय द्यावे त्यांशी भावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. तुकोबाराय म्हणतात त्या संतांच्या चरणी जीव जरी दिला ना तरी त्यांचे उपकार फिटता फिटत नाही, इतके अनंत उपकार या संतांचे आम्हाला.